नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 1632 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4573 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बार्शी सोयाबीनचा वाण लोकल, आवक 1502 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक 2855 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4461 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3860 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4335 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुसद सोयाबीन लोकल, आवक 750 क्विंटलची, कमीत कमी दर 3925 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4310 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा सोयाबीन लोकल, आवक 13,000 क्विंटलची, कमीत कमी दर 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4510 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड सोयाबीन लोकल, आवक 3600 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज, आवक 1250 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 494 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4520 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती सोयाबीन लोकल आवक 19,830 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगाव सोयाबीन लोकल आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 3924 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4412 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमळनेर सोयाबीन लोकल आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4245 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली सोयाबीन लोकल आवक 2050 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 333 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4460 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4506 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक 403 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4441 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4485 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 17,118 क्विंटलची, कमीत कमी दर 4243 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक 12,667 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण लोकल आवक 4718 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1540 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5111 रुपये क्विंटल.
हिंगणघाट सोयाबीन वाण पिवळा, आवक 8442 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4510 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 227 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4360 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4511 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीन वाण पिवळा, आवक 7030 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4260 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4560 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे सोयाबीन वाण पिवळा, आवक 1600 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन वाण पिवळा, आवक 133 क्विंटलची, कमीत कमी दर 3875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4138 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 466 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 643 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4470 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 5230 क्विंटलची, कमीत कमी दर 3910 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4170 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3370 क्विंटलची, कमीत कमी दर 3150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3765 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4445 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे डिग्रस सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 690 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4185 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2035 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3960 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 760 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4380 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4420 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2701 क्विंटलची, कमीत कमी दर 3501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4285 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4611 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 604 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4471 रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 133 क्विंटलची, कमीत कमी दर 3701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4246 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4465 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 870 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4134 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4452 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 171 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1550 क्विंटलची, कमीत कमी दर 3110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4660 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 525 क्विंटलची, कमीत कमी दर 3301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3901 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1780 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4190 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 216 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4177 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4555 रुपये क्विंटल.